The Victory Learning School, pre nursery, KG 1, KG 2, पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण. मग विचार काय करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता welcome society, Dhawad school, Dhaba, Nagpur. आमची शाळा, शिक्षण, संस्कार आणि यशाची ग्वाही.
भूषण, मध्ये येऊ नको भूषण.
गाड्या आल्या, गाड्या आल्या, थोडा फोन ठेवा, फोन ठेवा, गाड्या आल्या.
अजून थांब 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 थांब, गडबड नको.
प्रशांत कोरटकरला अखेर जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आणलं गेलेलं आहे.
पुढे कशा आला तुम्ही बरं आता? तुम्ही कशा पुढे आला?
रोल रोल, या पुढे घ्या.
आता तुमची चूक केलं तुम्ही. आता आम्ही गाडी
चल की बाबा, नाही आणि पुढे, अरे पुढे चल की, मागं कट्टाय. चला चला चला, पुढे चला, पुढे चला, चला पुढे,
कशाला पुढे आला तुम्ही? तुम्ही ऐकत नाही तुम्ही काय?
थांबा, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा. साईडला, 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 साईडला.
साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, लोहगाव, पुणे. सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र. Maharashtra Police, Army, Navy, Air Force, SRP, SSB, ITBP, CRP, CISF, BSF भरतीसाठी संपूर्ण तयारी. गर्दीतून वर्दीत जाण्याचा एकमेव राजमार्ग. ISO नामांकन प्रमाणित व शासन मान्य असलेली महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी. मुले व मुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेलची सुविधा. तुमचा एक कॉल तुमचं जीवन बदलू शकतो. साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, पुणे येथे आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 7057267070 आणि 7057467070.